श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. स्फुरे विषयी कल्पना ते अविद्या, स्फुरे ब्रह्मरे जाण माया सुविद्या. मुळी कल्पना दोरूपे तेची झाली, विवेके तरी सस्वरूपी मिळाली. समर्थांच्या मनोबोधाच्या चिंतनामध्ये फार सुंदर विषय समर्थांनी आपल्यासमोर मांडलेला आहे की आपण पाहिलं की आपल्या मनामध्ये, अंतःकरणामध्ये जे सतत काहीतरी स्फुरण चाललेलं असतं, आतमध्ये कुठंतरी एक सारखं वैचारिक अशा प्रकारचं चिंतन, मनामध्ये एक अशी खळबळ चाललेली असते, मनामध्ये काहीतरी विचार चाललेले असतात आणि मनामध्ये चाललेले विचार जे असतात ना, ते प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात. प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीनं विचार करत असतो. इथे समर्थांनी असं म्हटलेलं आहे, स्फुरे विषयी कल्पना ते अविद्या. विषयांच्या ठिकाणी निर्माण होणारी कल्पना जी आहे त्या कल्पनेला अविद्या असं म्हटलेलं आहे. अविद्या म्हणजे याचा अर्थ असा की जी परमार्थासाठी मला उपयुक्त नसणारी विद्या, परमार्थासाठी मला त्रासदायक, मला क्लेशकारक आणि मला अडचणी निर्माण करणारी विद्या. अशा अनेक प्रकारच्या विद्या आहेत आणि प्रत्येक विद्येसाठी माणूस धडपडतोय. माणसाला एकच विद्या हवी असते आणि ती विद्या म्हणजे मला कुठेतरी अशा प्रकारची वशीकरण विद्या मला प्राप्त व्हावी, काय इच्छा आहे.
ही वशीकरण विद्या जी असते, मला त्या विषयावरती बोलायचं नाहीये, पण वशीकरण विद्या ही अत्यंत घातक आहे. वशीकरण विद्या जी असते हे माणसाला वश करून घेणं आणि त्याच्यावरती अशा प्रकारचा काहीतरी प्रभाव आपला टाकणं, याच्यानं आपण स्वतःचा आपला घात करून घेत असतो, आपलं स्वतःचं नुकसान करून घेत असतो. ही वशीकरण विद्या जी आहे या विषयाच्या अनुषंगानं ती चांगली नाही आहे. आता ती विद्या म्हणून ज्यांचा तो प्रांत असेल त्यांच्या त्यांच्यासाठी जे काही कोणत्या वेगवेगळ्या कारणासाठी त्याचा उपयोग करत असतील, ती हवी असेल, त्याच्याबद्दल आपल्याला काही बोलायचं आहे असं नाही. पण अध्यात्मशास्त्राच्या दृष्टीनं आणि आपल्या स्वतःच्या जीवनाच्या कल्याणाच्या दृष्टीनं वशीकरण विद्या ही माझ्या कल्याणाला कधीही उपयोगी होऊ शकत नाही. जसं आपण वृद्धिसिद्धीचं पाहिलं तसं कुठलीही विद्या जी आहे ना, ही विद्या ही सद्विद्याच आपल्याला असली पाहिजे. सद्विद्या याचा अर्थ असा की जी माझ्या जीवनासाठी सतत मला काहीतरी चांगलं सांगणारी आहे, चांगलं शिकवणारी आहे. म्हणून विषयाच्या ठिकाणी निर्माण होणारी जी वृत्ती असते ही विषयाच्या ठिकाणी निर्माण होणारी वृत्ती चांगली असतच नाही. स्फुरेविषयी कल्पना ते अविद्या, म्हणजे मी चांगल्या मार्गाने जात असेल तर मला चांगला मार्ग सोडून वाईट मार्गाला जाण्याची माझी वृत्ती ही सतत तिकडे धाव घेत असते. आणि स्फुरे ब्रह्मरे जाणमाया सुविद्या ते म्हणतात. ब्रह्माचं अस्तित्व ज्या वृत्तीमधून निर्माण होतं, ब्रह्माचं अस्तित्व ज्या वृत्तीतून प्रगट होतं, ती विद्या ही खऱ्या अर्थानं सुविद्या असते, चांगली विद्या असते, कल्याणाची विद्या असते, आपल्या भल्याची विद्या असते, आपल्या जीवनाच्या दृष्टीनं सुखकारक अशा प्रकारची ती विद्या असते. आणि मुळी कल्पना दो रूपे तेची झाली, विवेके तरी सस्वरूपी मिळाली, असं समर्थांनी म्हटलं. पण या सगळ्यांच्यामध्ये काय होतं माहितीये का? या सगळ्यांच्यामध्ये आड येतो तो माझा अहंकार आड येतो, कारण ही अविद्या आहे. अविद्येला अशा प्रकारचं अहंकाराचं कवच असतं आणि अहंकारातून वृत्ती ती अविद्येची वृत्ती निर्माण झालेली असते. कसा असतो अहंकार पहा, की एक उदाहरण आपल्याला सांगतो म्हणजे आपल्या लक्षात येईल की खोटा अहंकार आहे. अहंकार हा खोटाच आहे, पण त्याच्याही पेक्षा आणखीन खोटा अहंकार सुद्धा माणसाच्या मनामध्ये कधीतरी असा निर्माण होतो. एकदा काय झालं, एकदा उदबत्तीचं आणि मेणबत्तीचं भांडण सुरू झालं. उदबत्ती आणि मेणबत्ती, बघा बरं का, मेणबत्ती जी आहे ही मेणबत्तीला स्वतःच्या बद्दलचा एक अहंकार होता तिला स्वतःच एक मोठेपण जाणत होतं. मेणबत्ती उदबत्तीला असं म्हणते, अगं काय तुझं शरीर, किती कृश आहेस, किती अशक्त आहेस, तुला नाही काही म्हणाले, तुला तेज नाही, तुझ्यामध्ये काही दिसायला चांगलं नाही, तू काही तुझ्यामध्ये कर्तृत्व नाही, अशी सारखी म्हणाले तुझी ती काहीतरी अशी पेटलेली असते आणि एखादी ठिणगीसारखं असं तुझं ते हे असतं, अस्तित्व असतं, काय तुझा उपयोग म्हणाले. मेणबत्ती ही उदबत्तीला हिणवते अहंकाराच्या पोटी. उदबत्ती शांतपणे ते ऐकून घेते. मेणबत्ती म्हणते, मी बघ, मी कशी गोरीपान आहे, मी पांढरी शुभ्र आहे, माझा प्रकाश बघ कसा सगळीकडे फाकलेला असतो, आणि तू म्हणाले एवढा एवढसा तुझा प्रकाश. उदबत्तीनं ते सगळं ऐकून घेतलं. उदबत्तीचं आपलं सुगंध देणं चाललेलं होतं आणि मेणबत्तीचं सगळं म्हणणं तिने ऐकून घेतलं. आणि उदबत्तीनं काय केलं, आपण काहीही न बोलता तिनं एक तिच्या अहंकाराचं दर्शन मेणबत्तीला घडवलं. मेणबत्ती आणि उदबत्ती असे समोरासमोर आहेत. थोडासा वारा सुटला. वारा सुटल्यानंतर काय झालं, वारा सुटल्यानंतर मेणबत्ती आणि उदबत्ती समोरासमोर आहेत आणि दोघींचंही आपलं कार्य चाललेलं आहे. मेणबत्ती पेटलेली आहे, वारा आला आणि वारा आल्याबरोबर त्या वाऱ्याच्या झुळकेने मेणबत्ती विझून गेली आणि उदबत्ती मात्र आहे तशीच्या तशी त्या वाऱ्याच्या जी झळ येत होती, जी वाऱ्याची झुळूक येत होती, वाऱ्याच्या झुळकामध्ये आणखीनच ती जास्ती प्रज्वलित होत होती आणि तिचा सुगंध सगळीकडे पसरत होता. आपलं कसं झालंय, आपली मेणबत्ती झालेली आहे. आपल्याला उगीचच अशा काहीतरी कर्तृत्वाचा इतका अभिमान झालेला असतो, इतका अहंकार झालेला असतो, पण असा कुठला तरी वारा येतो जो भौतिक विषयांचा आणि विकल्पांचा आणि अशा विषयांच्या वाऱ्यामध्ये आपला तो अहंकार कुठल्या कुठे तो गळून पडतो, निघून जातो. ईश्वराच्या सत्तेपुढे आपला अहंकार टिकत नाही. जीवन जगावं तर त्या उदबत्तीसारखं जीवन जगावं. दुसऱ्याला देता येईल तेवढा आपण सुगंध देण्याचा प्रयत्न करावा. मेणबत्तीसारखा गर्व कर कधीही करू नये, कारण मेणबत्ती वाऱ्याच्या झुळकेनं जशी विझून जाते तसं आपला आपल्यातला अहंकार हा सुद्धा ईश्वरी सत्तेपुढे कधीही टिकत नाही, कधीही तो राहत नाही. म्हणून सद्गुरूंच्या कृपेनं आपण सद्गुरूंना काय प्रार्थना करावी, आपण सद्गुरूंना काय मागावं की आम्हाला उदबत्तीसारखं जीवन द्या, आम्हाला सुगंध सगळीकडे देता येईल तेवढा देण्याचा आम्हाला आतमध्ये विचार आमच्या मनामध्ये सतत जागा राहू द्या आणि अशा विचारांना अंतःकरणामध्ये जागा राहू देण्याचं कार्य हे फक्त सद्गुरूच करू शकतात. असाच समर्थांचा हा समर्थ उपदेश आज आपण इथे श्रवण केलेला आहे. जय जय रघुवीर समर्थ.